नमस्कार, मी सोनम. आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण हॉटेल स्टाईल ग्रीन पीस मसाला घरच्या घरीच कशा पद्धतीने बनवता येईल हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम आपल्याला इथे काय करायचं आहे ते आपण पाहूया. इथे मी दीड कांदा घेतलेला आहे कापून, त्यानंतर पाच ते सात लसणाच्या पाकळ्या सोलून घेतलेल्या आहेत, नंतर एक हिरवी मिरची आणि दोन टोमॅटो कापून घेतलेले आहेत. सर्वप्रथम आपल्याला कढईमध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. तेल हे छानपैकी गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण टाकूया ढोबळ असा चिरलेला कांदा. कांदा हा संपूर्ण आपल्याला टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर लसणाच्या पाकळ्या देखील आपण ह्यामध्ये ॲड करूया. पाहू शकता तुम्ही. त्यानंतर कांदा आणि लसूणाला आपल्याला छानपैकी ह्या तेलामध्ये थोडंसं लालसर भाजून घ्यायचं आहे आणि त्यानंतर थोडं अर्धवट लालसर कांदा आणि लसूण भाजल्यानंतर यामध्ये आपण ॲड करूया आल्याचे चार ते पाच तुकडे. त्यानंतर छानपैकी कांदा, लसूण आणि अद्रक थोडंसं लालसर होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता इथे कांदा हा थोडासा लालसर झालेला आहे. त्यानंतर आता आपल्याला ह्यामध्ये हिरवी मिरची ॲड करायची आहे. हिरवी मिरचीसुद्धा आपल्याला छानपैकी थोडीशी भाजून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपण जे दोन टोमॅटो कापलेले होते ते ह्यामध्ये ॲड करायचे आहेत आणि ह्या टोमॅटोलासुद्धा छानपैकी लालसर भाजून घ्यायचे आहेत. टोमॅटो जोपर्यंत मऊ होत नाहीत, छान प्रकारे भाजल्या जात नाहीत, तोपर्यंत आपल्याला कढईमध्ये अशा पद्धतीने भाजून घ्यायचे आहेत टोमॅटो. तर अशा पद्धतीने कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, लसूण आणि आल्याचे तुकडे छान प्रकारे तेलामध्ये भाजून झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता इथे. त्यानंतर आपण प्युरीसाठी हे जे साहित्य तयार केलेलं आहे ते एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि प्लेटमध्ये काढून घेतल्यानंतर हे आपण थंड होऊ देणार आहोत पूर्णपणे. थंड होऊ देण्याचं कारण काय, तर ह्याला आपण प्युरीच्या स्वरूपामध्ये बारीक करून घेणार आहोत. कोणतंही साहित्य मिक्सरमधून तुम्ही गरम काढू नये, जेणेकरून मिक्सरचं भांडं खराब होतं. थंड करूनच सर्व साहित्य काढावं. त्यानंतर आपण ह्यामध्ये ॲड करूया दोन काजू छान चवीसाठी. आणि आता आपली भाजीची प्युरी तयार झालेली आहे. पाहू शकता तुम्ही, एकदम प्लेन अशा पद्धतीची करून घ्यायची आहे आपल्याला ही प्युरी. त्यानंतर आता आपल्याला गॅसवरती कढई ठेवायची आहे आणि त्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल छानपैकी टाकायचं आहे.
अशा पद्धतीने. आता हे तेल छानपैकी आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ह्यामध्ये आपण टाकूया अर्धा चमचा जिरं आणि जिरं टाकल्यानंतर ह्यामध्ये आपल्याला एक चमचा लाल तिखट टाकायचा आहे. जिरं आणि लाल तिखट टाकल्यानंतर लगेचच आपण जी भाजीसाठी पेस्ट तयार केलेली होती ती लगेचच आपल्याला ह्या तेलामध्ये अशा पद्धतीने टाकून द्यायची आहे, जेणेकरून काय होईल तर भाजीला जी चव उतरेल, टेस्ट येईल ती ह्याच कारणामुळे येईल. त्यामुळे लगेचच पेस्ट ही आपल्याला ह्यामध्ये ह्या तेलामध्ये लाल चटणीमध्ये छानपैकी अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायची आहे. छानपैकी तेल सुटेस्तोवर आपल्याला ही पेस्ट हलवायची आहे चमच्याच्या साहाय्याने आणि त्यानंतर ह्यामध्ये आपण ॲड करूया आता दीड चमचा धने पावडर आणि त्यानंतर एक अर्धा चमचा आपल्याला हळद पेस्टमध्ये टाकायची आहे. टाकल्यानंतर परत एकदा छानपैकी चमच्याच्या साहाय्याने आपण पेस्ट ही परतवून घेऊया. धने पावडर आणि हळद मिक्स करून घेऊया छानपैकी. तर आता पेस्टमध्ये ॲड करूया आपण चवीनुसार मीठ. तुम्हाला जसं मीठ हवं असेल तसं तुम्ही या पेस्टमध्ये टाकू शकता. परत एकदा चमच्याच्या साहाय्याने पेस्ट हलवून घेऊया, मिठाला व्यवस्थित एकत्र करून घेऊया पेस्टमध्ये. आपल्या भाजीची पेस्ट ही छानपैकी वाफेल यासाठी मी पाच मिनिटे इथे झाकून ठेवत आहे. तर आपण मसाल्याची एक पेस्ट तयार करणार आहोत. तर इथे मी सुहानाचा मटर पनीर मिक्स मसाला घेतलेला आहे. यामध्ये मी दुधाची साय ॲड केलेली आहे घट्ट अशी, ती छानपैकी आपल्याला ह्या मसाल्यामध्ये पूर्णपणे अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायची आहे, फेटून घ्यायची आहे. आणि मिक्स झाल्यानंतर पाच मिनिटे वाफून ठेवलेली भाजीची पेस्ट ओपन करायची आहे आणि त्यामध्ये आपण हा जो मसाला तयार केला होता तो ह्या पेस्टमध्ये ॲड करायचा आहे आणि ॲड केल्यानंतर ह्या पेस्टमध्ये हा मसाला छानपैकी मिक्स करून घ्यायचा आहे. मिक्स केल्यानंतर आता आपण यामध्ये ॲड करूया बादशहाचा थोडासा गरम मसाला. अगदी क्वचित ॲड करायचा आहे, छान चव येण्यासाठी, जास्तही ॲड करायचा नाही आहे हा मसाला, कारण ऑलरेडी आपण ह्यामध्ये दुसरा मसाला ॲड केलेला आहे. तर मसाला टाकून अशा पद्धतीने आपल्याला पेस्टमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. ही तेलामध्ये छानपैकी भाजून घ्यायची आहे. जोपर्यंत पेस्टला छानसं तेल सुटत नाही तोपर्यंत. तेल सुटलं म्हणजे तुमची भाजीची जी पेस्ट आहे छानपैकी तयार आहे. आता आपण ह्यामध्ये ॲड करूया हिरवे वाफवलेले वाटाणे, मटर छानपैकी आपल्याला ह्या पेस्टमध्ये ॲड करून घ्यायचे आहेत. पाहू शकता तुम्ही इथे आणि छानपैकी पेस्टमध्ये हे वाटाणे अलगद हळूवारपणे मिक्स करून घ्यायचे आहेत. मला जर Green-Peas-Masala हा घट्ट आवडत असेल तर ह्यामध्ये पाणी टाकण्याची अजिबात आवश्यकता नाही. तेच तुम्हाला जर पातळ प्युरी फॉर्ममध्ये हा मसाला हवा असेल तर अशा पद्धतीने तुम्ही यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून ही भाजी छानपैकी अशा पद्धतीने पातळ बनवू शकता. आमच्या इथे पातळ रस्सा भाजी आवडते, त्यामुळे मी हा Green-Peas-Masala मी प्युरी फॉर्ममध्ये तयार केलेला आहे, पाहू शकता इथे. आता ह्यामध्ये ॲड करूया आपण छानपैकी बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर. कोथिंबीर ॲड केल्यानंतर आपण भाजीला छानपैकी उकळी येऊ द्यायची आहे आणि त्यानंतर आपला हा Green-Peas-Masala प्युरी फॉर्ममध्ये एकदम तयार आहे. अगदी हॉटेल स्टाईल तुम्ही पाहू शकता इथे. तर आजचा हा हॉटेल स्टाईल घरच्या घरी बनवलेला Green-Peas-Masala तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच एका छान व्हिडिओसह. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.